Friends, welcome to my channel Mona आज का स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घरच्या घरी उकडीचे मोदक कसे करायचे आहे ते दाखवत आहे. त्यासाठी मी आधी सुकं खोबरं घेतलेलं आहे, गूळ घेतला आहे, वेलची पूड आणि तांदळाची पिठी घेतलेली आहे. एक वाटी खोबरं घेतल्यानंतर अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे. हे याचं मेजरमेंट आहे. तर मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. जास्त करून ओल्या खोबऱ्यामध्ये आपण हे मोदक बनवतो, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, सुकं खोबरं होतं आणि मी पहिल्यांदा ट्राय करत होती, तर मी सुकं खोबरं घेतलं. तर एक मोठी वाटी जेव्हा मी खोबरं घेतलं त्याच्या अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि हे चांगलं दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी थोडंसं तूप घेतलं आहे, तर ते मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही आहे. तर एक चमचा तूप घेतलं, नंतर सुकं खोबरं टाकलं आणि गूळ टाकून हे चांगलं मिक्स करून घेतलं. तर हे आपल्याला फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, खूप जास्त आपल्याला ते भाजून घ्यायचं नाही आहे, नाहीतर मग हे जे सारण आपण जे करतो हे कडक होतं. त्याच्यामुळे आपण फक्त हे गूळ त्याच्यामध्ये वितळला पाहिजे आणि ते जे मिक्सचर आहे हे चांगलं ओलं झालं पाहिजे, ओलसर झालं पाहिजे. याच्यासाठी आपण हे चांगलं हलवून घेतलं आणि हे हलवल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत वेलची पूड. तर मी याच्यामध्ये छान अशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे, म्हणजे या ज्या सारणाला खूप छान असा स्वाद येतो. आणि पुन्हा मी एकदा हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघताय की हे मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. तर मी याच्यामध्ये एक चमचा दूध टाकलेलं आहे, ते मी दाखवलं नव्हतं, तर म्हणजे मी शूटिंग करायला विसरून गेली. तर त्याच्यामध्ये एक चमचा दूध टाकून मी हे चांगलं मिक्स केलं आणि हे जे सारण आहे बनवून घेतलं. तसंच मी एक वाटी एक ग्लासभर पाणी घेतलं आणि ते चांगलं कोमट करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं एक चमचा आणि थोडंसं मीठ टाकून हे चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक वाटी तांदळाची पिठी टाकली आहे आणि ती याच्यामध्ये चांगली मिक्स केलेली आहे. तुम्ही बघू शकता की चांगलं याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक 10 मिनटं वाफ देणार आहोत. वाफ दिल्यामुळे हे खूप छान असं मऊ होतं आणि नंतर 10 मिनटानंतर हे गरम गरम असतानाच आपण हे पूर्ण काढून घेणार आहोत. तर आता तुम्ही बघता मी सारण आहे ना हे एकदा चांगलं मिक्स करून घेतलं गरम गरम असताना. आणि ही जी पिठी आहे म्हणजे आपले जे मोदकाचं सारण आहे हे झाल्यानंतर मी हे जे मोदकाचं आवरण आहे ते हे चांगलं काढून घेतलं आणि नंतर मग थोडंसं पाण्याचा हात लावून हे चांगलं हे गरम गरम असताना चांगलं मळून घ्यायचं आहे. खूप चांगलं गरम होतं, मला हाताला चटके बसत होते आणि मी पहिल्यांदा ट्राय करत असल्यामुळे थोडीशी भीती पण मला वाटत होती की कसे होतील, की मला हाताने पाकळ्या बनवता येत नाही. त्याच्यासाठी मी एक साचा वापरला, म्हणजे मी साचा घेतला तर 20-21 रुपयाला प्लास्टिकचा साचा आहे माझ्याकडे, तर तो मी याच्यासाठी वापरला. ते हे जी पीठ आहे तांदळाची जे हे आपण मी चांगलं मळून घेतलं. जितकं चांगलं मळू आपण तितकं चांगले हे मोदक होतात. तर गरम गरम असतानाच हे मळून घ्यायचं. आणि आता बघताय तुम्ही याचा एक एक गोळा तयार होतोय.
पूर्णपणे चांगल्या प्रकारे हे पीठ मळून झाल्यानंतर याच्यामध्ये बिलकुल अशा गाठी नसल्या पाहिजे, एकदम असे एकजीव झालं पाहिजे हे पीठ. आणि हे माझं साचा आहे. आणि मी आधी काय केलं की तुम्हाला दाखवायच्या आधी मी 4-5 मोदक बनवून घेतले, ट्राय करून घेतले की अरे आपण तर व्हिडिओ बनवतो तर एकदा बघून तर घ्यायला पाहिजे ना की नीट येतात की नाही. तर मी एकदा 4-5 केले आणि ते खूप छान झाले. म्हणजे 1-2 होते ते जरासे चुकले आमचे, तुटत होते. पण नंतर आम्हाला समजलं की जे हा जो साचा असतो ना, त्या साच्याला पण आधी थोडंसं तेल लावावं लागतं. तेल लावल्यानंतर मग आपण याच्यामध्ये जो पिठाचा गोळा टाकायचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघताय ज्या पद्धतीने मी बोट टाकून ते सर्व पीठ बाजूला केलं आहे ते करून घेतलं. आणि थोडं थोडं सारण भरायचं, म्हणजे एकदमच एका टायमाला नाही भरता, थोडं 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 याच्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं, म्हणजे ते एकदम पूर्णपणे त्या मोदकाच्या आतमध्ये पूर्णपणे भरलं जाईल याप्रमाणे. आणि मग ते टाकल्यानंतर आपण खालच्या साईडने पीठ लावून ते पॅक करून घेणार आहोत. तर मी हे असं पॅक करून घेतलं. तर पॅक केल्यानंतर पण साईडने ते थोडंसं असं जोडून घ्यायचं, कारण की आपलं वरचं कवर बनतं पण जे एंड जो असतो त्याचा जो पॅक करायचं असतं ना ते करायला जरासं खूप अवघड होत होतं. तर तुमच्याकडे पण जर कोणती काही आयडिया असेल की हे कसं पॅक करायचं तर नक्की सांगा. आणि अशा प्रकारे मी हे खालच्या साईडला पण हे मोदकाच्या इथे पॅक करून घेतलं आणि साईडला ते जॉईन करून घेतलं. आणि नंतर हे खूप छान झालं. मग याच्या बाजूला एक अशी दंडी असते, ती काढली की ते मोदक आपण एकदम हळूवारपणे काढावे लागतात, नाही तर तुटतात ते. आणि ते होत तर होते पण काढताना थोडंसं होत होतं प्रॉब्लेम, पण ते वरची साईड जर अशी आरामात काढली ना तर फार इझीमध्ये हे मोदक बाहेर पडतात. आणि अशा प्रकारे तुम्ही हे एकदम आरामामध्ये हे बनवू शकता. आता माझा वरून थोडासा मोदक वाकडा होत होता, पण पहिल्यांदा करत असल्यामुळे मला काही असं वाटलं की हा पण खूप छान झालेला आहे आणि खूप छान आकार त्याला आला होता. तुम्ही बघू शकता, मी बाकीचे पण केलेले आहेत, हे सर्व तुम्हाला दाखवते सर्व. आणि मी पहिल्यांदा करत हा मधला जो मोदक आहे हा माझ्या मुलीने केला होता, ते दोनदा तिने ट्राय केला तो, त्याच्यामुळे त्याचा कलर असा झाला. नंतर मी हे सर्व वाफून घेतलं. हे जेवढे मोदक केले होते हे मी एका चाळणीमध्ये आधी खाली कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, याच्यावरती बटर पेपर ठेवला आहे. केळ्याचं पान मला काही भेटलं नाही, पण याच्यामध्ये मी बटर पेपर ठेवला आणि याच्यावर हे मोदक ठेवून एक 15 मिनिटाची चांगली वाफ काढून घेतली. आणि अशा प्रकारे हे सुंदर मोदक,
अशा प्रकारे हे मोदक आहे, बघायलाही सुंदर आणि खायला अतिशय टेस्टी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण अशी छान छान व्हिडिओमध्ये भेटू. बाय.